नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सासऱ्याच्या मृत्यूनंतर सून ढसाढसा रडली. संशय येताच पोलखोल झाली, ते सत्य लपवण्यासाठी. मुनानगरच्या राधौर परिसरात पाच दिवसांपूर्वी ओमप्रकाश नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. त्यांचा रक्ताने माखलेला मृतदेह गोठ्यात आढळला होता. हत्येनंतर कुटुंबानं जोपर्यंत आरोपी पकडला जात नाही तोपर्यंत ते मृतदेह घेणार नाहीत असं सांगितलं, कारण गेल्या पंचवीस दिवसात त्यांच्या कुटुंबातील ही दुसरी हत्या होती. पोलिसांनी केलेल्या तपासात एक धक्कादायक सत्य समोर आलं. सुनेनेच तिच्या सासऱ्यांच्या हत्येचा कट रचल्याचं समजताच कुटुंबाला मोठा धक्का बसला. सासऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर सून ढसाढसा रडलेली होती. पोलिसांना या प्रकरणात सुनेचा संशय आला. आता तिची चौकशी केली जाते. सून पोलिसांवरच आरोप करत होती. आरोपीसोबत पोलिसांचं संगनमत असल्याचं म्हणत होती. त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या तपासात ओम प्रकाश यांच्या हत्येमागं सून ललिताच असल्याचं उघड झालं. तिने तिच्या प्रियकरासोबत मिळून ही हत्या केली. अटक करण्याआधी सून ललिता पोलिसांवरच गंभीर आरोप करत होती. ती पोलीस आरोपींना भेटल्याचा दावा करत मीडियाला पोलिसांचाच व्हिडिओ काढण्यास सांगत होती. पण आता पोलिसांनी या हत्येमागचं गूढ उकललंय. त्यामुळे सून ललिता हिच्याकडे बोलण्यासाठी काही उरलं नाही. सध्या पोलिसांनी ललिता आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. सासऱ्यांना सुनेच्या प्रेमसंबंधाची माहिती समजलेली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओम प्रकाश यांना सुनेचा बॉयफ्रेंड असल्याचं सत्य समजलं होतं. हे सत्य इतर कोणालाही कळू नये म्हणून ललिता हिनं तिच्या सासऱ्यांची हत्या करण्याचा भयंकर कट रचला. ललितानं सासऱ्यांना गोट्यात झोपायला पाठवलं आणि नंतर तिथेच त्यांचा गळा चिरला. वीस दिवसांपूर्वी झालेल्या हत्येप्रकरणी देखील पोलीस आता तपास करतात.